केंद्र सरकारने जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरचं जे पोर्टल तयार केलेलं आहे, त्या पोर्टलच्या अनुषंगाने ज्याही नागरिकांचे मोबाईल हरवले जातात, चोरी होतात, त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला होते. ते लगेच आम्ही त्या नागरिकांमार्फत सदर पोर्टलवर सी ई I R या पोर्टलवर माहिती फीडअप करून घेतो. त्या अनुषंगाने आमचे अधिकारी आणि अंमलदार रात्रंदिवस त्या पोर्टलचं निरीक्षण करत असतात. एखाद्याने ते त्याच्यात दुसरं सिम कार्ड टाकलं की लगेच आपल्याला रिफ्लेक्ट होतं. मग त्याचा ॲड्रेस, पूर्ण सर्व सी डी आर वगैरे काढून तांत्रिक तपास करून आमची टीम त्या ठिकाणी जाऊन सदर इसमाचा मोबाईल हस्तगत करतात आणि ते मोबाईल हस्तगत झाले की ते व्हेरीफाय करतात I M E I number आणि मग त्या फिर्यादी जे असतात नागरिक त्यांना बोलवून ते आज रोजी आपण असे चाळीस मोबाईल या मागच्या पंधरा ते वीस दिवसात आमच्या टीमने हस्तगत केलेले आहे. माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, माननीय पोलीस आयुक्त संजय एम सर, आमचे डी सी पी प्रशांत मोहिते साहेब हे वारंवार सांगत असतात मिटिंगांमध्ये की जन लोकाभिमुख कामे करा आणि त्या पद्धतीने जनतेला सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न माननीय आमच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम आहे हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने आम्ही हे केलेलं आहे. पनवेल शहरला सुद्धा आताच मागच्या आठवड्यात असं जवळजवळ अठरा लाखाचे मोबाईल आम्ही हस्तगत करून नागरिकांच्या सुपूर्द केले. आज सुद्धा सात ते आठ लाख रुपये किमतीचे चाळीस मोबाईल हस्तगत केलेले आहेत. जे नागरिक आले त्यांना सर्वांना दिलेले आहेत. बाकीच्यांचे मोबाईल आम्ही आज संध्याकाळपर्यंत ज्यांचे आहेत त्यांना वाटप करणार आहोत. आणि नागरिकांना हेच आमचं आव्हान राहील की अशा प्रकारे आपली मोबाईल चोरी झाली किंवा गहाळ झाला तर त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला करा. त्याच्या अनुषंगाने आपण Central Equipment Identity Register C E I R या पोर्टलवर त्याची माहिती भरून त्यांचे मोबाईल पूर्ण मिळवून देण्याचे पुरेपूर प्रयत्न करू. वरिष्ठांच्या आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जनतेची सेवा पुरेपूर आम्ही करू.